अनंत कोटी ब्रह्मांड नायक महाराजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद भक्तपतिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. आजच्या अनुभवाला सुरुवात करूया आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला तर भाविकांनो, या माऊली भक्ताच्या अनुभवाला सुरुवात करूया. श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. अनुभवाचं नाव आहे भक्त जी जे इच्छा करीती ती ती ज्ञानता पुरविती. जय गजानन. दिनांक 7/8/2020 चतुर्थीचा दिवशीचा अनुभव मी आपल्याला सांगू इच्छितो. जसा आहे तसाच. काही चूक झाल्यास महाराज मला माफ करा असं दादा म्हणतात. चतुर्थीला 3 वाजता मला उषाताईंचा फोन आला. त्या म्हणाल्या, पुजारी, मी उषाताई खडे बोलते. हरिभक्त श्री इंगळे महाराज कीर्तनकार कीर्तनासाठी मंदिर बघणार आहेत. मी म्हणालो, अध्यक्ष व कार्यवाहक यांची परवानगी पाहिजे, मंदिर लॉकडाऊनमुळे बंद आहे. त्यावर उषाताई म्हणाल्या, आम्ही 3 जण आहोत, आम्ही अध्यक्षांची परवानगी घेतो. मी म्हणालो ठीक आहे. आणि लगेचच फोन आला, गेटसमोर आलोय, फक्त मंदिर पाहणार आहोत, कार्यक्रम पुढील महिन्यात होईल. सर्व परवानगी मिळाल्यानंतर सोशल डिस्टन्समध्ये सर्व नियम पाळणार आहोत. त्यांनी गेट उघडून आत महाराजांचे दर्शन घेतले. मंदिरातील जागा त्यांना पसंत पडली. नंतर मी त्यांना श्रीफळ व पादुकावरील फुलं देण्यासाठी पादुकांना स्पर्श केला आणि जय गजाननचा गजर केला. काय आश्चर्य, महाराजांच्या चांदीच्या छत्रीवरील 5 फुलांपैकी अतिमध्यभागी झेंडूचे फूल पटकन खाली पडले. हा चमत्कार इंगळे महाराज त्यांच्यासोबत असलेल्या उषाताई आणि एक महिला या सर्वांनी पाहिला. होणाऱ्या कार्यक्रमास माऊलींचे आशीर्वाद व परवानगी पण मिळाली होती. माझा दुसरा अनुभव, एक दिवस सकाळचे 7 वाजले होते. बाबांसाठी हार अजून आलेला नव्हता. मी महाराजांना म्हणालो, कोणाला तरी हार घेऊन पाठवा, हार नाही तर पूजा केल्यासारखं वाटत नाही. आश्चर्य म्हणजे 2च मिनिटं झाले असतील आणि एक माणूस गेटसमोर उभा होता. त्याच्या अंगावर पांढरे शुभ्र असे कपडे होते, हातात एक हार होता. त्यांना बघून मी मंदिरातून गेटजवळ गेलो. ते म्हणाले, हा हार महाराजांना घाला. आणि मी त्यांना म्हटलं, तो एकदम फ्रेश हार होता. असे वाटत होते की तो हार ताज्या फुलांचा बनवून लगेचच ते गृहस्थ घेऊन आलेत. मी त्यांना तुम्ही कोण आणि कुठून आलात असे काहीच विचारले नाही. मी तो हार घेतला आणि माघारी फिरलो आणि 15 ते 20 पावले चाललो.
आणि मी मागे पाहिले तर कुणीच दिसले नाही. त्यांच्याकडे गाडी किंवा सायकल असे काहीच नव्हते. मग लगेचच एका क्षणार्धात ते गेले कुठे? मला विश्वास आहे ते बाबाच होते. श्री गजानन जय गजानन गणगण गणात बोते. सदाशिव गुरव, सोलापूर या माऊली भक्ताचा अनुभव तुम्हा सर्व प्रेमळ भक्तांना कसा वाटला? हे अनुभव ऐकत असताना तुम्हालाही तुमचे अनुभव आठवत असतील तर ते तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करून पाठवू शकता. त्या अनुभवाचा समावेश आपण पुढच्या व्हिडिओमध्ये करू. जाता जाता गणगण गणात बोते
टाईप करायला विसरू नका.
धन्यवाद.